आज आपण इथे असे छान मस्त थालीपीठ बनवणार आहोत. मस्त असे गरमागरम थालीपीठ आणि चटणी, वाव. हॅलो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मेथी, कोथिंबीर ह्याचे असे थालीपीठ बनवणार आहोत. चला आपण इथे आता लगेच बनवायला घेऊया. असे गरमागरम थालीपीठ मस्तच आणि त्यासोबत अशी मस्त चटणी. आज इथे मी मेथी आणि कोथिंबीर ह्याचे मस्त इथे थालीपीठ बनवणार आहे. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे आपण मेथी टाकून घेऊया आधी. कोथिंबीर पण आपण इथे बारीक चिरून घेतलेली, ती पण टाकून घ्यायची आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या पण इथे टाकून घेतलेल्या आहे. एक छोटा टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केला. इथे 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, 1 चमचा तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धी चमचा हळद, 1 चमचा जिरे, 1 चमचा भरून इथे धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. चमच्याने सर्व इथे साहित्य टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा भरून इथे तीळ टाकून घेतलेले आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपण इथे 1 कप भरून इथे ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून इथे मी अर्धा कप टाकून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे फक्त मी नाचणीचं पीठ 3च चमचे इथे टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान सर्व पीठ, जे कोरडे मसाले, कोथिंबीर, मेथी पूर्ण मिक्स करून घेऊया. इथे लागेल तसं आपण इथे पाणी ओतून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेणार आहोत. आता इथे छान असं जेवढं लागेल तेवढंच इथे पाणी ओतायचं आहे, फार पाणी ओतायचं नाही. इथे मी छान हातानेच मिक्स करून घेत आहे, चमच्याने काय एवढं छान मिक्स होत नाही. पूर्ण आपण आता हे हाताने छान मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे छान असं मस्त भिजवून घेतलेलं आहे. आज संडे, बाहेर जेवायला जायचं आहे, म्हणलं काहीतरी हलकं फुलकंच असे इथे मेथीचे पराठे बनवते. आमच्या घरामध्ये हे सर्वांना प्रचंड आवडतात. आता आपले हे छान मिक्स करून झालेले आहे. आता आपण हे लगेच करायला घेऊया. तुम्ही असे मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी म्हणजे खूप टेस्टी लागतात. आपण गॅसवर पॅन ठेवलेलं आहे, तेल टाकून घ्यायचं, असं पूर्ण पॅनला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपले इथे थालीपीठ छान येतात.
त्यानंतर इथे आपण असं मिश्रण घेऊन असं इथे गोल थालीपीठ तुम्हाला लहान मोठं जेवढं हवं तेवढं इथे सोडून घ्यायचं. इथे आपलं थालीपीठ सोडून झालेलं आहे. थोडंसं तेल असं इथे आपण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ हे चिटकत नाही. इथे छान खालची साईड भाजल्यानंतर आपण त्याला सावकाश असं साईड चेंज करून घेतलेली. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं खरपूस आपले इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. छान मस्त असं प्रेस करत करत याला खालची साईड अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आणि खूप टेस्टी लागतं. तुम्ही बनवून बघा मेथी कोथिंबीरचं हे थालीपीठ. जे घरामध्ये साहित्य असतं त्याच्यापासूनच आपण हे पटकन होणारं थालीपीठ आहे. तुम्ही बनवून बघा. आता आपण साईड ह्याची बघूया खालची झाली का. वाव, तुम्ही बघू शकता खायला तर चव याची अप्रतिम आहे. आता हे झालेलं आहे, आपण हे काढून घेऊया. मी पुन्हा तेल टाकून घेतलेले आहे आणि दुसरंही थालीपीठ मी तुम्हाला इथे सोडून दाखवते. तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, लहान मोठे. मी इथे थोडे मोठे बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान मस्त असं खरपूस भाजले गेलेलं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वाव, आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमची खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही असे उपीट पोहे खाण्यापेक्षा असे मस्त हेल्दी टेस्टी कोथिंबीर आणि मेथीचे थालीपीठ बनवून तर बघा किती छान लागतात. आपलं हे झालेलं आहे, काढून घेऊया. सर्व मी थालीपीठ असेच बनवून घेणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.